फाशी, बलात्कारी नराधमांना फाशी. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
कायदा सक्षम करा,
सक्षम करा, सक्षम करा, सक्षम करा, सक्षम करा, भक्कम करा, भक्कम करा,
कायदा सक्षम करा, कायदा भक्कम करा, फास्ट ट्रॅक महिलांना लागू करा,
लागू करा, लागू करा,
फास्ट ट्रॅक लागू करा,
लागू करा, लागू करा,
अशा नराधमांना फास्ट ट्रॅक लागू करा,
लागू करा, लागू करा.
शक्ती कायद्याला गती द्या,
गती द्या, गती द्या,
शक्ती कायद्याला गती द्या,
गती द्या, गती द्या. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा बलात्कारांना शिक्षा, बलात्कारांना फाशी, बलात्कारांना फाशी.
अरे पूर्ण करा, पूर्ण करा, मनसेची मागणी पूर्ण करा,
पूर्ण करा, पूर्ण करा, मनसेची मागणी पूर्ण करा.
अरे पूर्ण करा, पूर्ण करा, मनसेची मागणी पूर्ण करा,
पूर्ण करा, पूर्ण करा, मनसेची मागणी पूर्ण करा.
या नराधमाला फाशी, नराधमाला फाशी, या बलात्कारी नराधमाला फाशी.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा
विजय असो. विजय असो, जय असो. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा
फास्ट ट्रॅक लागू करा, फास्ट ट्रॅक लागू करा, शक्ती कायदा गती द्या, शक्ती कायद्याला गती द्या.
अरे पूर्ण करा, पूर्ण करा,
मनसेची मागणी पूर्ण करा,
पूर्ण करा, पूर्ण करा,
मनसेची मागणी पूर्ण करा.
या बलात्कारी नराधमांना फाशी, या बलात्कारी नराधमांना फाशी.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या.
न्याय
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
सन्माननीय
राजसाहेब ठाकरे यांचा. अरे न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. या बलात्कारी नराधमांना फाशी,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
या बलात्कारी नराधमांना फाशी.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
महिला कायदा सक्षम करा, महिला कायदा सक्षम करा.
अरे पूर्ण करा, पूर्ण करा.
ऑलरेडी ते भरले, मीटिंग आहे त्यांची. बाकीचे तीन महिला येतील.
मीटिंग चालू आहे. हा चालू आहे, हरकत नाही. नाही नाही, महिला घ्या पहिले.
फक्त महिला
घ्या.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
अरे पूर्ण करा, पूर्ण करा, पूर्ण करा, पूर्ण करा. बलात्कारी नराधमांना फाशी, या बलात्कारी नराधमांना फाशी. अरे महिला कायदा सक्षम करा, महिला कायदा सक्षम करा,
सक्षम करा, सक्षम करा.
परप्रांतीयांचे रेशन कार्ड बंद करा, बंद करा. परप्रांतीयांचे रेशन कार्ड बंद करा, बंद करा.
प्रशासनाला जाग आलीच पाहिजे, प्रशासनाला जाग आलीच पाहिजे. मीडियांना जाऊ द्या आतमध्ये, बाकी नाही मीडियाना मीडियाना जाऊ ना, मीडियाना जाऊ दे म्हटलं पुढे आपल्याला.
हा जायचंय ना, पुढे जायचंय. दोन दोन दोन
आहेत ना आतमध्ये. एक मिनिट, एक मिनिट. महिला जाऊ द्या, महिला दोन.
एक निवेदन देताना एक
तुम्ही पुढाकार आता घेतला पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांपर्यंत ही गोष्ट मनसेची पोहोचवली पाहिजे.
आजच आपली मागणी जी आहे रास्ता आहे ती आजच पोहोचवण्याची.
कायदा हा सक्षम झाला पाहिजे.
आणि दुसरी गोष्ट साहेब की काय आहे की जे रेशनिंग कार्ड, आधार कार्ड बनतात त्याच्यावरती जरा लक्ष ठेवणं एकदम गरजेचं आहे. एकदम चुकीच्या पद्धतीने काही गोष्टी चालल्या आहेत.
बरोबर, ते आधार कार्ड, पॅन कार्ड यांची चौकशी लावा.
हे गुन्हे फक्त परप्रांतीयच करतात
आम्हाला जोपर्यंत व्हेरिफिकेशन होत नाही, आम्हाला एक साधं सिलेंडर नाही मिळत.
आणि पोलिसांना कामाला लावतात.
आणि परप्रांतीय आल्यानंतर त्यांना आधार कार्ड, पॅन कार्ड, राहायला जागा, सगळ्या सुखसोयी स्लम डेव्हलपमेंटमध्ये त्यांना घरही मिळतं. आणि आपली महाराष्ट्राची जी मुळातच जे मराठी माणसं आहेत किंवा जे बाकीच्या जाती धर्माची लोक आहेत त्यांचा विचारच केला जात नाही.
आपली जी मागणी आहे
बस बस.
सर, अजून एक सांगते, पनवेलमध्ये जेवढ्या आपल्या सोसायटीज आहेत ना, त्यांचं ऑडिट पोलिसां थ्रू करून घ्या, कारण का कित्येक भाडोत्री आहेत ना ज्यांच्याकडे आधार कार्ड, पॅन कार्ड काही नाहीये, पण सोसायटीने त्यांना परमिशन दिलेली आहे राहण्याला.
फक्त चार पैसे जास्त मिळतात म्हणून स्वतःची घरं भाड्याने देऊ नका.
पण आपल्याकडे बांगलादेशी जेवढे भरपूर प्रमाणात बांगलादेशी आहेत आपल्या पनवेल. साईनगर एरिया
साईनगर पट्ट्यामध्ये जास्त आहे. एका रूममध्ये ना आठ आठ दहा दहा जण राहतात.
त्याबाबत मी पोलीस स्टेशनला
आता आम्हाला तर समजलं की बांगलादेशचे पंतप्रधान पण भारतात आले अशी काल बातमी ऐकली.
हे सगळं कागदोपत्री न राहता प्रत्यक्षात सगळ्या झालं पाहिजे. असं नाही की बाबा आम्ही निवेदन दिलं आणि संपलं, असं काही करू नका. त्याच्यावर ऍक्शन काहीतरी घेतली गेली पाहिजे.
मुंबईच्या दृष्टीने पनवेल खूप वाढते आणि कोण आजूबाजूला येतंय. आता आज ह्या आपल्या लेकीची जी घटना घडलेली आहे, हे कोण कुठून आले, त्यांच्यावरती जर पोलिसांचं किंवा बाकीचं प्रशासनाचं वचक असतं तर ही हिंमत झाली नसती. आज शाळा कॉलेज आहे, त्याच्या आजूबाजूला पोलिसांना आम्ही पोलिसांचे देखील बोलणार आहोत, पण ज्या शाळा कॉलेज सुटतात तेव्हा हे आजूबाजूला टवाळकीने फिरतायत, तिथून ती सुरुवात होते.
आता प्रत्येक शाळेच्या ह्याच्यात कायद्याप्रमाणे प्रत्येक शाळा कॉलेजच्या इथे कायद्याप्रमाणे शंभर मीटर पर्यंत तुम्ही कुठलंही वाहन लावू शकत नाही, कुठलेही फेरीवाले बसू शकत नाही.
निवेदन जाऊ दे सर्वांना लेखी स्वरूपात,
पण महानगरपालिकेचं तिथे कुठेही लक्ष नाही आणि त्यांचे जे फेरीवाले बसतात आणि त्याच्यातूनच हे सगळं जास्त प्रमाण उत्पन्न होतं. शाळे आणि शाळा आणि कॉलेजच्या शंभर मीटर पर्यंत ह्यांना कुठेही धंदे लावू देऊ नका.
आमची मागणी आहे साहेब, ज्यांनी हे कृत्य केलंय त्याला या पनवेलच्या भर चौकामध्ये जाहीर फाशी दिली, हे आमची मेन सरकारकडे मागणी आहे.
जाहीर फाशी दिली.
आणि ते आपली दुसरी महिला फास्ट ट्रॅक लागू नाही झाली त्यांना देखील फास्ट ट्रॅक लागू करा, जेणेकरून त्या महिलांना
या अशा केसेस फास्ट ट्रॅकवर झाल्याच पाहिजे, नाही तर एखादी दुसरी मागणी झाली म्हणून एकच केस फास्ट ट्रॅकवर घेणार आणि बाकीच्या पेंडिंग
अशा केसेस टाकाव्या.
आम्ही आम्ही जिल्हा स्तरावरती पण हा मोर्चा घेणार आहोत.
ठेवणार, असं काही होता कामा नये.
कलेक्टर असतील, कोकण आयुक्त असतील, त्यांना देखील आम्ही सांगणार आहोत. रायगड जिल्ह्यातनं ज्या छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्य महाराष्ट्राला दिलं त्या जिल्ह्यातनं याचा परत स्टार्ट होणार आहे.
दादा काय बोलणार आहेत? आता आता प्रांत ऑफिसरांना तुम्ही भेटलात, तुम्हाला काय आश्वासन दिलं त्यांनी?
आम्हाला आश्वासन दिलं की मंत्रालयामध्ये वरिष्ठांना आम्ही हे पोचवतो. आम्ही तर बोलले की डायरेक्ट मुख्यमंत्र्यांकडे हा निवेदन गेला पाहिजे आणि हा जो कायदा आहे हा शक्ती कायदा याला गती दिली पाहिजे आणि ज्या अन्य महिलांवर अत्याचार होतात त्यांना देखील हा फास्ट ट्रॅक चालू केला पाहिजे. ही कालाची गरज आहे आणि येणाऱ्या कालामध्ये महिलांना जर सक्षम आणि आपल्याला वाटत असेल सर्व नागरिकांना की आपल्या महाराष्ट्रातली किंवा इतर महिला सर्व सुरक्षित राहायला पाहिजे, तर हे खरोखर गरजेचं आहे. आणि आम्ही आता फक्त तालुक्याचं आंदोलन घेतलेलं आहे, याच्यापुढे पूर्ण जिल्ह्या जिल्ह्यात आमच्या इकडं आंदोलन चालू होतील या स या संदर्भात.
राजसाहेबांच्या कानावरती ही गोष्ट गेले, त्यांचं आतापर्यंत कुठली प्रतिक्रिया नाही आली याच्यावरती, किंवा तुम्ही जाऊन त्यांना भेटून काय सांगणार आहात?
सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे याही प आधीच शरियासारखा कायदा भक्कम लागू करावा ही स्टेटमेंट आपण बघितली असेल तर शंभर टक्के साहेबांपर्यंत ही गोष्ट पोचलेली आहे आणि येणाऱ्या कालामध्ये हा मनसेच्या वतीने सक्षम कायदा होण्यासाठी वेळ लागणार नाही. आपण आत्ताच बघितलं की मुख्यमंत्र्यांची महाराष्ट्राच्या जनतेसाठी सन्माननीय राजसाहेब ठाकरे हे विविध कामांबद्दल कामं झाली नाही तर कामं चालू झालेली आहेत याच्यावर साहेबांनी चर्चा केली आणि मनसेची मनसेच्या दानक्यामुळं ही कामं खरोखर जनतेची कामं होतात हे दिसून येतं.